नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो मी अनिल राठोड आणि तुमचं स्वागत करतो आपल्या या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आपण एक व्हिडिओ आपल्या चॅनलवर केला होता, तो म्हणजे सप्टेंबर महिन्यात कांद्याला काय बाजारभाव राहू शकतात, ऑक्टोबरच्या सुरुवातीला कांद्याला काय बाजारभाव राहू शकतात, त्यासंबंधी आपण कांदा बाजारभावावर परिणाम पडणारे मुद्दे आपण त्याच्यामध्ये पाहिले होते. त्यामध्ये आंध्र प्रदेश कर्नाटकाच्या नवीन कांद्याबद्दल माहिती पाहिली, नाफेडचा जो कांदा आता बाजारात येत आहे त्याच्याबद्दल माहिती पाहिली, त्यासोबतच बांगलादेश निर्याती संदर्भातही आपण माहिती जाणून घेतली. आणि एक मुद्दा आपला होता त्या व्हिडिओमध्ये, तो म्हणजे सध्या शेतकऱ्यांजवळ आणखी किती कांदा हा शिल्लक आहे महाराष्ट्रात, त्याच्यावर आपण शेतकऱ्यांना म्हटलं होतं की तुम्ही कमेंटच्या माध्यमातून ही आपल्याला माहिती द्या आणि एक पोल पण आपण त्या संदर्भात घेतला होता. आता आज आपण त्या चौथ्या मुद्द्यावर म्हणजेच शेतकऱ्यांजवळ आणखीन किती कांदा हा महाराष्ट्रामध्ये शिल्लक आहे याच्यावरच मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण बोलणार आहोत. आणि आपल्याजवळ आज जो आपण पोल घेतला होता आणि शेतकऱ्यांच्या ज्या कमेंट्स आल्या याच्या माध्यमातून जो डाटा आपल्याजवळ आलेला आहे या डाट्यावरूनच आज आपण या प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रयत्न करणार आहोत. प्रश्न म्हणजे अजून महाराष्ट्रात कांदा उत्पादक शेतकऱ्यांजवळ किती कांदा शिल्लक आहे. बघा मित्रांनो, आपण जे काही या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती सांगणार आहे ही माहिती आपण आपण केलेल्या आपल्या ग्रुपवर जो पोल केला त्यामध्ये आपण शेतकऱ्यांना विचारलं की तुमच्याकडे किती कांदा शिल्लक आहे, तुमच्याकडचा कांदा सरला काय, अजून पंचवीस टक्के शिल्लक आहे, पन्नास टक्के शिल्लक आहे की आणखी पंच्याहत्तर टक्के शिल्लक आहे. याच्यावर जे लोकांनी आपले मत दिले, यामध्ये जे लोकांनी मत केलेलं आहे याच्यावरूनच हा डाटा ही माहिती आपण मित्रांनो तुमच्यासमोर ठेवत आहे. मित्रांनो, सुरुवातीला ज्या शेतकऱ्यांनी कमेंट्स केल्या त्या कमेंट्स पाहूया आणि या कमेंटच्या माध्यमातून नेमकं महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचं काय म्हणणं आहे हे आपण सुरुवातीला जाणून घेणार आहोत आणि नंतर जो पोल केला त्या पोलचा काय निकाल आलेला आहे हा आपण यानंतर पाहणार आहोत. या पोलवर कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी भरभरून प्रतिसाद दिलेला आहे. मित्रांनो, पहिली कमेंट होती ते म्हणजे गणेश सखाराम हाडपे यांची. हे म्हणतात, निफाड तालुक्यात साठ टक्के कांदा शिल्लक असावा, म्हाळसा कोरे गावात पंचावन्न टक्के कांदा आहे.
असं गणेश सखाराम हाडपे यांचं म्हणणं आहे. आता जे शेतकरी निफाडमधले असतील किंवा निफाडमधलं जर आपला कोणी व्हिडिओ बघत असेल तर या कमेंटमधून जी माहिती या शेतकऱ्यांनी दिलेली आहे गणेश सखाराम हाडपे मध्ये अशीच परिस्थिती आहे का हे तुम्ही आपल्याला कमेंट करून नक्की सांगा. यानंतर जी दुसरी कमेंट आहे ती आहे नितीन टाके यांची. हे म्हणतात गंगापूर तालुक्यात अजून पंचेचाळीस टक्के कांदा हा आहे असं नितीन टाके यांचं म्हणणं आहे गंगापूर तालुक्याविषयी. तीन नंबरची कमेंट आहे ते म्हणजे बाबा लांडे यांची. यांचं असं म्हणणं आहे की कांदा संपलाय, थोडाफार आहे तो पण खराब होत आहे, तालुका श्रीरामपूर. श्रीरामपूरमधून बाबा लांडे यांचं असं म्हणणं आहे की कांदा हा आता संपलाय आणि जो काही आहे तो पण खराब होत आहे. हे श्रीरामपूरमधून आहेत आणि श्रीरामपूरमधली माहिती हे देत आहेत. तर आणखी श्रीरामपूरमधून आपलं जर कोणी व्हिडिओ पाहत असेल तर त्यांनी बाबा लांडे हे जे म्हणत आहेत अशी परिस्थिती श्रीरामपूरमध्ये आहे का हे आपल्याला नक्की कमेंट करून याची माहिती द्यावी. यानंतर जी चौथी कमेंट आहे ती आहे महेश पवार यांची. हे म्हणतात दिंडोरी तालुक्यात चाळीस टक्के. आता यांनी या चाळीस टक्केच्या पुढे काय आहे की नाही याच्याबद्दल माहिती दिलेली नाही, यांचं यांनी असं सांगितलं आहे. त्यांचं म्हणणं असं असेल की दिंडोरी तालुक्यात अजून चाळीस टक्के कांदा हा आहे असं महेश पवार यांचं म्हणणं आहे. यानंतर जी पाचवी कमेंट आहे ही आहे समाधान धांडगे. हे असं म्हणतात की संभाजीनगरमध्ये अजून साठ टक्के कांदा हा आहे. आता संभाजीनगरमधून जर आपला कोणी व्हिडिओ पाहत असेल तर त्यांनी याविषयी माहिती द्यावी. यानंतर मित्रांनो जी सहावी कमेंट आहे ती आहे जितेंद्र जाधव. जितेंद्र जाधव असे म्हणतात की धुळे जिल्ह्यात धुळे तालुक्यात पंचवीस टक्के यांचं असं म्हणणं आहे. म्हणजे धुळे जिल्ह्यातला जो धुळे तालुका आहे इथे पंचवीस टक्के कांदा हा आहे असं यांचं जे आहे ते म्हणणं आहे. आता याविषयी अधिक माहिती जर आणखी शेतकऱ्यांकडे असेल तर त्यांनी ते नक्की द्यावी. आपण जितेंद्र सरांचं धन्यवाद करतो. यानंतर सातवी कमेंट आहे आहे संदीप शिरसाट यांची. हे म्हणतात खूप जास्त प्रमाणात कांदा शिल्लक आहे, कितीही कांदे सडू द्या, कितीही निर्यात होऊ द्या, कांदा विषय यावर्षी संपलाय. कांदा विषय हा म्हणजे त्यांचं म्हणणं आहे की संपलाय. म्हणजे त्यांचं म्हणणं आहे की कितीही कांदा सडू द्या, कितीही कांद्याची निर्यात झाली तरी यावर्षी कांद्याचं उत्पादनच एवढ्या मोठ्या प्रमाणात झालं आहे की यावर्षी कांद्याचे बाजारभाव हे वाढणार नाहीत असंच त्यांचं एकूण म्हणणं आहे. म्हणून त्यांचं असं म्हणणं आहे की यावर्षी कांदा हा विषय संपला आहे असं संदीप शिरसाट यांचं म्हणणं आहे. आता त्यांचं एक मत आहे, त्यांनी ते ठेवलं आहे. यानंतर जी आठवी कमेंट आहे ती आहे राकेश खैरनार यांची. हे असे म्हणतात आता शिल्लक साठा फक्त वीस टक्के आहे आणि ऑल इंडिया, कारण तीस टक्के कांदा हा खराब झालेला आहे पन्नास टक्के शिल्लक साठामधून.
म्हणजे बघा, यांचं असं एकूण म्हणणं आहे की पन्नास टक्के कांदा हा गेला, जो पन्नास टक्के कांदा बाकी आहे त्यामधला सुमारे तीस टक्के कांदा हा खराब झालेला आहे. म्हणजे आता उरला आहे तो फक्त वीस टक्के. म्हणून त्यांचं असं म्हणणं आहे की सध्या फक्त वीस टक्के कांद्याचा साठा हा शिल्लक आहे, असं राकेश खैरनार यांचं म्हणणं आहे. यानंतर आपण पाहणार आहोत ती म्हणजे नववी कमेंट. नववी कमेंट आहे संदीप भागवत यांची पुणे जिल्ह्यातून. हे म्हणतात की पन्नास टक्के कांदा, आता याच्यावर त्यांनी पुढे काही दिलं नाही की शिल्लक आहे की गेला. आता काही असो तरी पन्नास टक्के कांदा हा गेलेला असला तरी पन्नास टक्के आहे किंवा पन्नास टक्के आहे म्हणजे पन्नास टक्के गेलेला आहे. तर त्यांचं असं म्हणणं आहे की पुणे जिल्ह्यात अजून पन्नास टक्के कांदा हा आहे, असं संदीप भागवत सरांचं म्हणणं आहे. यानंतर दहावी कमेंट आहे ती म्हणजे राजेंद्र डोईफोडे. राजेंद्र सरांचं असं म्हणणं आहे की शंभर टक्के कांदा आहे, अजून चाळी खुलल्याच नाहीत. यांचं असं म्हणणं आहे की त्यांच्या भागात, आणि आता यांनी त्यांचा भाग नेमका कुठला याची माहिती दिलेली नाही आहे, परंतु राजेंद्र डोईफोडे यांचं असं म्हणणं आहे की शंभर टक्के कांदा अजून आहे, त्यांनी त्यांच्या भागातल्या किंवा त्यांनी त्यांची अजून चाळच खोललेली नाही. यानंतर जी अकरावी कमेंट आहे ती आहे वाजीनाथ पाचे आणि ही शेवटची कमेंट आहे. आता यांचं असं म्हणणं आहे की माझा कांदा पन्नास टक्के शिल्लक आहे आणि पन्नास टक्के कांदा खराब झालेला आहे, आता काय उपयोग भाव वाढून. आता वाजीनाथ पाचे सरांचा पन्नास टक्के कांदा हा खराब झालेला आहे असं त्यांचं म्हणणं आहे, म्हणून आता यानंतर जर भाव वाढले तरीही त्याचा काही जास्त फायदा होणार नाही असं वाजीनाथ सरांचं म्हणणं आहे. तर अशा एकूण अक म्हणजे आपण अकरा कमेंट या व्हिडिओमध्ये घेतल्या. त्या मित्रांनो बऱ्याचशा कमेंट आपल्याला प्राप्त झाल्या, मात्र बऱ्याचशा शेतकऱ्यांनी कमेंट्स करताना त्यामध्ये जी माहिती आहे म्हणजे ज्या भागातून केलेली आहे त्या संदर्भात माहिती दिलेली नाही आहे किंवा मित्रांनो माहिती देताना ती स्पष्ट नाही आहे, म्हणून नेमकं त्यांचं म्हणणं काय हे आपल्याला समजू शकलेलं नाही आहे, म्हणून आपण ह्या अकरा कमेंट त्यामधून घेतलेल्या आहेत. आता आपण जो पोल केलेला आहे या पोलचं नेमकं काय म्हणणं आहे, हा पोल कुठं इशारा करतोय हे आपण आता पाहणार आहोत. मित्रांनो आपण जो पोल घेतला त्याच्यामध्ये आपण चार पर्याय हे शेतकऱ्यांना दिले. त्याच्यामध्ये पहिला पर्याय जो होता तो म्हणजे आमच्या जवळचा कांदा संपला. दुसरा पर्याय होता आणखीन पन्नास टक्के कांदा शिल्लक आहे. तिसरा पर्याय जो होता तो होता मित्रांनो आणखी पंचवीस टक्के कांदा शिल्लक आहे. चौथा पर्याय जो होता तो होता आणखी पंच्याहत्तर टक्के कांदा हा शिल्लक आहे. अशा प्रकारे आपण चार पर्याय हे शेतकऱ्यांना दिलेले होते.
या पोलवर जवळपास चोवीस घंट्यात शेत सातशे शेतकऱ्यांनी आपलं मत हे व्यक्त केलं. अजूनही तो पोल आपल्या चॅनलवर आहे आणि त्याच्यावर आणखीन पण मतं हे येत असतील. आता जेव्हा मी हा व्हिडिओ करत आहे तर त्याच्यावर आता सातशेच्या वर शेतकऱ्यांनी जे आहे ते आता आपलं मत हे व्यक्त केलेलं असेल. मात्र आपण जेव्हा व्हिडिओ रेकॉर्ड करत आहे तेव्हा सातशे लोकांनी त्याच्यावर हे केलेलं आहे. आता याच्यामध्ये जो पहिला पर्याय आहे तो म्हणजे आमच्या जवळचा कांदा संपला. या पर्यायावर जवळपास अठरा टक्के लोकांनी आपलं मत हे दिलेलं आहे. आता अठरा टक्के म्हणजे सुमारे सातशे पैकी एकशे सव्वीस लोकांचं असं म्हणणं आहे, एकशे सव्वीस कांदा उत्पादक शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की आमच्या जवळचा कांदा हा संपला. आता दुसरा जो पर्याय आहे तो होता मित्रांनो आणखी पन्नास टक्के कांदा हा शिल्लक आहे. आता याच्यावर सव्वीस टक्के लोकांनी आपलं मत हे दिलेलं आहे. म्हणजे एकूण एकशे ब्याऐंशी कांदा उत्पादक शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की आमच्याकडे अजून पन्नास टक्के किंवा त्याच्यापेक्षा जास्त कांदा हा शिल्लक आहे. आता तिसरं जे ऑप्शन होतं ते मित्रांनो आणखी पंचवीस टक्के कांदा हा शिल्लक आहे. आता याच्यामध्ये एकवीस टक्के लोकांनी जे मत आहे ते असं दिलेलं आहे की त्यांच्याजवळ अजून पंचवीस टक्के कांदा हा शिल्लक आहे. आता याच्यामध्ये एकूण एकशे सत्तेचाळीस जणांनी आपलं मत हे दिलेलं आहे की त्यांच्याकडे पंचवीस टक्के कांदा हा शिल्लक आहे. आता जे चौथं ऑप्शन होतं ते म्हणजे आणखी पंच्याहत्तर टक्के कांदा हा त्यांच्याकडे शिल्लक आहे. याच्यामध्ये सुमारे पस्तीस टक्के सर्वात जास्त लोकांनी सांगितलं आहे की हो आमच्याकडे पंच्याहत्तर टक्के किंवा पंच्याहत्तर टक्केपेक्षा जास्त कांदा हा शिल्लक आहे. आणि याच्यामध्ये जर आपण एकूण नंबर वाईज जर पाहिलं तर दोनशे पंचेचाळीस शेतकऱ्यांनी असं सांगितलं आहे की आमच्याकडे पंच्याहत्तर टक्के कांदा हा शिल्लक आहे. तर मित्रांनो अशा एकंदरीत सुमारे सातशे लोकांनी याच्यावर आपलं मत हे व्यक्त केलेलं आहे आणि या सातशे लोकांचा एकूण हा पोल आहे. आणि यातून आपल्याला असं समजते की जवळपास पन्नास टक्क्याहून अधिक कांदा शिल्लक असणाऱ्या शेतकऱ्यांचा भरणा याच्यामध्ये शिल्लक आहे. सुमारे आपण जर पाहिलं तर एकसष्ट टक्के लोकांचं म्हणजे पंच्याहत्तर टक्क्यापेक्षा शिल्लक कांदा आहे असे एकूण पस्तीस टक्के आहेत आणि पन्नास टक्क्यापेक्षा शिल्लक कांदा आहे असे म्हणणारे एकूण सव्वीस टक्के आहेत. म्हणजे एकूण एकसष्ट टक्के लोकांजवळ सुमारे पन्नास टक्के किंवा त्याच्यापेक्षा जास्त कांदा हा शिल्लक आहे असंच आपल्याला प्रथमदर्शी या पोलमधून हे मित्रांनो कळत आहे.
आता तुम्ही म्हणाल की फक्त सातशे लोकांनीच तर याच्यावर आपलं मत व्यक्त केलं आहे. हो मित्रांनो, सातशे लोकांचाच हा पोल आहे. आणि मित्रांनो, जे आमच्याजवळ काहीच कांदा नाही, आमचा कांदा संपलाय असं म्हणणारे अठरा टक्के लोक होते आणि पंचवीस टक्के फक्त पंचवीस टक्के कांदा आहे असे म्हणणारे जे आहेत ते एकवीस टक्के लोक होते. म्हणून जे बहुमत आहे आणि किंवा आपण म्हणू शकतो की जो एकूण या पोलचा कल आहे त्या त्या एकूण या पोलचा जो कल आहे तो आपल्याला हेच सांगत आहे की अजून बऱ्याचशा शेतकऱ्यांकडे पन्नास टक्के पेक्षा किंवा त्याच्यापेक्षा जास्त कांदा हा अजून महाराष्ट्रात कांदा उत्पादक शेतकऱ्यांकडे शिल्लक आहे. तुम्ही आपल्या स्क्रीनवर याचं पूर्ण ते पाहू शकता. तर मित्रांनो, एकंदरीत अशी यातून जो माहिती आहे ही आपल्याजवळ निघत आहे आणि या पोलवरून आपण असं म्हणू शकतो की अजून महाराष्ट्रात कांदा उत्पादक शेतकऱ्यांकडे पन्नास टक्क्यांपेक्षा जास्त कांदा हा शिल्लक आहे. कमेंट्समधून पण आपल्याला असंच काहीतरी पाहायला मिळालं. तर मित्रांनो, तुम्हाला याविषयी काय वाटते हे आपल्याला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि हो, आपल्या चॅनलवर जर तुम्ही प्रथमच आलेले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपल्या अधिकाधिक कांदा उत्पादक शेतकऱ्यांजवळ हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि हो, कमेंट्समध्ये हे लिहायला विसरू नका की यानंतर तुम्हाला कुठल्या टॉपिकवर व्हिडिओ पाहायला आवडेल किंवा इतर कुठल्या टॉपिकवर तुम्हाला अशा प्रकारे पोल हा घ्यायला आवडेल, जेणेकरून आपण त्या टॉपिकवर अशाच प्रकारे एक पोल घेऊ, जेणेकरून महाराष्ट्रातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांचं काय म्हणणं आहे याच्या माध्यमातून आपल्याला ते कळू शकेल. तर मित्रांनो, धन्यवाद.